नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. शिराळ्याची भाजी कशी केली ही पहा. चला आपण रेसिपीजला सुरुवात करूया. सगळ्यांच्या पद्धती वेगळ्या असतात आणि आता मी जी भाजी केली आहे ना ती हिरव्या मिरचीमध्ये केलेली आहे. काही जण मसाल्यातही करतात. तर त्याआधी मी ना दोनशे पन्नास ग्राम म्हणजे पाव किलो मी शिराळं घेतलेलं आणि ना ते कवळे होते, त्याच्यामुळे त्याच्या शिऱ्या काढल्या नव्हत्या मी, अशीच बारीक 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 कट करून घेतलेली आहे. हे बघा, स्वच्छ धुवून अशी बाजूला ठेवलेली आहे. तर आता मी कढई ठेवते आणि तेल गरम करायला ठेवते. चला, जास्त तेल नाही घ्यायचं आहे, अगदी दोन चमचे छोटे चमचे असतात ना ते घेतलं तरी चालेल. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत मोहरी, जिरं आणि ही आहे ना हिरवी मिरची पाच घेतलेल्या मी तिखटवाल्या, त्या ठेचल्या किंवा तुम्ही मिक्सरला लावलात तरी चालेल. ते तेलामध्ये छान असं फ्राय करून घेतो. मिरची तेलात टाकली ना तर मस्त घणघणाट वास सुटतो. आता ह्याच्यामध्ये टाकले आहे हळद आणि हिंग आणि ही ना पुदिन्याची चटणी आहे, पुदिना. तर हे पुदिना ना मी ठेचून घेतलेला आहे, तुम्ही मिक्सरला लावू शकता. आता ही आता ना ते शिराळं टाकून मस्त एकजीव करून घेते मी सगळे मसाले. ते आता आपण लाल मसाल्याचा वापर केलेला नाही ह्याच्यामध्ये, हिरव्या मिरचीतच ही भाजी करत आहोत. नक्की ट्राय करून बघा, खूप छान टेस्ट लागते. मी पण फर्स्ट टाईमच ट्राय करते ही ॲक्च्युली. तर चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे, हे बघा. आणि अगदी दोन किंवा पाच मिनिटासाठी वाफवून घ्यायची आहे. हे बघा, मुलांना असं वेगवेगळ्या पद्धतीने काही बनवून दिलं ना तर खातात. अर्णवला तरी आवडतात भाज्या काही, तर असं वेगळं बनवलं ना तर नक्की खातात ते. ह्याच्यामध्ये तुम्हाला हवे असेल तर नॉर्मल असं ओलं खोबरंही टाकू शकता किंवा शेंगदाण्याचं कूटही टाक टाकू शकता. तर शिरा शिराळं ना शिजलेलं आहे व्यवस्थित, हे पहा. आमचूर पावडर टाकून घेतली थोडीशी अगदी. तर ह्या भाजीसोबत तांदळाची भाकरी किंवा बाजरी ज्वारीची भाकरीही चालेल, पण चपातीपेक्षा भाकरीच छान लागेल. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या रेसिपीच्या व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी भेटतील. तर चला, मस्तपैकी भाजी झालेली आहे. आता ना हे काढून घेईल मी. आणि मला ना ओलं खोबरं खूप आवडतं भाजीवर, मग आता थोडंफार ते टाकूनच घेणार. बाय, टेक केअर, काळजी घ्या सगळ्यांनी.